जी ही यांनी मला गिफ्ट केली होती. तर लग्नाच्या आधी मला यांनी गिफ्ट केली होती ही साडी. ही रजवाडी आहे, रजवाडी साडी आहे, रजवाडी म्हणतो आहे. पूर्ण अशा प्रकारे ही साडी आहे रजवाडीमधून, बघू शकता संपूर्ण छान असा पदर, असा भरलेला पदर आहे पूर्ण. भरपूर असं कलेक्शन आहे माझ्याकडे साड्यांचं, हे बघा. आणि वेअर केल्यावर काही अशा प्रकारे दिसते साडी छान. आणि यावर मी अशा प्रकारचं ब्लाऊज स्टिच केलं होतं, अशा प्रकारे यावर ब्लाऊज स्टिच केलं होतं. त्यानंतर ही साडी ही माझ्या एंगेजमेंटची साडी आहे. ही एंगेजमेंटची साडी आहे माझ्या, बघू शकता. अशा प्रकारे हा याचा ब्लाऊज आहे. अशा प्रकारे हा याचा ब्लाऊज आहे. अशा प्रकारे बघू शकता. अशा प्रकारे हा याचा ब्लाऊज आहे. आणि बॅकला अशा प्रकारे हे बॅकला नॉट लावलेले आहे. बॅकला असे नॉट लावलेले आहेत. अशा प्रकारे हा गळा झालेला आहे याचा आणि ही अशी स्लीव्ज आहे.